मुख्याध्यापक महेश चौधरी यांचा आदिवासी विकास मंत्री यांच्या हस्ते सत्कार. आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासनद्वारे वनामती येथे आयोजित कौतिक सोहळा कार्यक्रम नुकताच पार पडला. कार्यक्रमाला आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, पद्मश्री शंकरबाबा पापडकर, अपर आयुक्त श्री रवींद्र ठाकरे, प्रकल्प अधिकारी श्री नितीन इसोकर, उपायुक्त दिगंबर चव्हाण, विभागातील सर्व प्रकल्प अधिकारी उपस्थित होते. आदिवासी समाज व विद्यार्थ्यांच्या विकासाकरता उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षक, मुख्याध्यापक, अधिकारी वर्ग यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अनुदानित आदिवासी आश्रम शाळा देवडी पेंढरी या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावण्याकरता विशेष परिश्रम तसेच वार्षिक कामकाजाचा आढावा, दर्शक पुस्तिका प्रकाशन व उत्तम शालेय प्रशासन याकरता शाळेचे मुख्याध्यापक श्री महेश चौधरी यांचा सत्कार आदिवासी मंत्री डॉक्टर अशोक उईके, पद्मश्री शंकर बाबा पापडकर तसेच मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आला. मुख्याध्यापक महेश चौधरी यांनी यशाचे श्रेय शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, व्यवस्थापक मंडळ, प्रकल्प तसेच अप्पर आयुक्त कार्यालय नागपूर येथील सर्व अधिकारी गण, पंचायत समिती हिंगणा येथील गटशिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी तसेच सर्व केंद्र प्रमुख यांना दिले. संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री रमेशचंद्र बंग, सर्व व्यवस्थापक मंडळ, अपर आयुक्त तसेच प्रकल्प कार्यालय नागपूर येथील सर्व अधिकारी वर्ग, पंचायत समिती हिंगणा येथील गटशिक्षण अधिकारी व सर्व केंद्र प्रमुख यांनी मुख्याध्यापक श्री महेश चौधरी यांचे पुरस्कार मिळाल्याबद्दल कौतुक केले. जनता टाइम्स जटा टीव्ही न्यूज चॅनलसाठी विशाल बांद्रे, हिंगणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.